तालुक्यातील तमाम बौद्ध आंबेडकरी समाजातील प्रबुद्ध नागरिकांना या व्हिडिओद्वारे आम्ही जाहीर आवाहन करतो की उद्या दिनांक 29 रोजी पाचोरा शहरात तुळजाई जिनिंग या ठिकाणी सकाळी 10 वाजता बौद्ध समाज मेळाव्याचे आपण या ठिकाणी आयोजन केलेले आहे. या मेळाव्यासाठी सिडकोचे अध्यक्ष आमदार माननीय संजय शिरसाट साहेब तसेच पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय किशोरआप्पा पाटील साहेब यांची विशेष उपस्थिती असणार असून पाचोरा तालुक्यातील तमाम बौद्ध बांधवांचे प्रलंबित प्रश्न, मागण्या, गऱ्हाणे या संदर्भात या ठिकाणी लोकप्रतिनिधींशी आपण संवाद साधणार आहोत. तरी या कार्यक्रमासाठी आपण वाहनांची व्यवस्था केलेली असून कार्यक्रमस्थळी स्नेहभोजनाचा देखील आपल्याला आनंद मिळणार आहे. तरी आपण सर्व बांधवांनी एक दिवस आपली एकी दाखवून समाजाच्या या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी आपणास जाहीर आवाहन करतो. धन्यवाद. जय भीम.